रोड पर पड़ा एक इंसान भूख से मरा था. कपड़ा उठाकर देखा तो उसके पेट पर लिखा था, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. आज भारत देशाची परिस्थिती ती आहे का, हा विचार करण्याचा विषय आहे. कारण भोवतालच्या देशामध्ये बांगलादेश, नेपाळ, भूतान आणि आता फ्रान्स हे काय चाललेलं आहे? कारण त्या देशातल्या राज्यकर्त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मोठेपणासाठी त्यांनी देशातल्या नागरिकांचा विचार कुठल्याही प्रकारचा केला नाही. त्यांना गरिबीच्या विळख्यात सोडून दिलं. बेरोजगारी त्यांच्यावर उपासमारीची वेळ आणत आहे आणि त्या ठिकाणी 25 वर्षाचे युवक, लाखो युवक त्या ठिकाणी समूहाने जमून संसद जाळत आहेत. नेत्यांच्या घरात घुसून नेत्यांना मारत आहेत. नेत्यांच्या परिवाराला देखील त्यांनी परिवारावर देखील हल्ला करत आहेत. ही परिस्थिती, हा उद्रेक का होत आहे? कारण त्यांच्या मनामध्ये अनेक वर्षापासून दडलेली चीड आहे. का एक दोन दिवसात हा प्रसंग घडून आलेला नाही. अनेक वर्षापासून त्यांच्यावर होत असलेला अन्याय, त्यांना उघड्या डोळ्याने दिसत असलेलं त्यांचं पाप हे कुठंतरी त्या व्यक्तींना सहन झालेलं नाही, म्हणून नेपाळमधली परिस्थिती उद्भवली आहे. आपल्या देशातही सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक जण व्यक्त होत आहेत की आपल्या देशात ही परिस्थिती उद्भवेल का? या देशातले लोक शंड नाहीत, पण संयमी आहेत, म्हणून अजून ती परिस्थिती उद्भवली नाही. वेळीच या देशातल्या भ्रष्टाचारी नेत्यांनी, जे या ठिकाणी जातीवादाच्या नावाखाली राज्य करत आहेत, वेगवेगळे षडयंत्र करत आहेत, वेगवेगळे स्थानिक स्वराज्य संस्था किंवा स्वायत्त संस्था त्या ठिकाणी स्वतःच्या कब्जात घेतलेल्या आहेत, यांनी सावध नाही झालं तर भोवताल देशामध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती आपल्या देशामध्ये, भारतामध्ये उद्भवायला वेळ लागणार नाही. जसं श्रीकृष्णाने 100 अपराध झाल्याच्या नंतर त्या दुष्ट कर्म्याचा वध केला होता, तर त्याचप्रमाणे या देशातली जनता या दुष्ट राजकर्त्यांची वध केल्याशिवाय राहणार नाही, असं मला तरी वाटतं. वेळीच सावध व्हा आणि भारताची या ठिकाणी असलेला गौरवशाली इतिहास, नावलौकिक असलेला भारत हे कुठेही मिटू देऊ नका. हीच या ठिकाणी या देशातल्या राज्यकर्त्यांना मी Balaji suryawanshi तळणीकर विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.